आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या गृहमंत्र्यांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या गृहमंत्र्यांचा.
विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याचा आरोप करीत केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याविरोधात आज कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निदर्शनं केली. यावेळी Amit Shah यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नेते संजय पवार यांनी देशातील थोर नेत्यांचा अपमान भाजपाचे नेते करीत आहेत. त्यामुळे Amit Shah यांचा राजीनामा पंतप्रधान मोदींनी घ्यावा, तर हे षडयंत्र असून सर्वसामान्य जनता गप्प बसणार नसल्याचा इशारा त्यांनी दिला.
वास्तविक राज्यातली सगळी जनता रस्त्यावर उतरायला पाहिजे, देशातली जनता रस्त्यावर उतरायला पाहिजे, कारण हा अपमान जो झालेला आहे तो घटनाकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान ह्या गृहमंत्र्यांनी केलेला आहे. त्यांचा आम्ही धिक्कार करतोयच, पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा घेणं गरजेचं आहे. ज्या आपल्याला महामानवानी ह्या घटनाकारांनी घटना दिली त्याच्यावर देश चालतो 75 वर्ष, त्या 75 वर्षात घटनेचा अवमान केलेला आहे, डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. फॅशन फॅशन फॅशन, देवाचं नाव घेतलं तर तुम्ही 7 वेळा एवढ्या वेळा तर तुम्ही स्वर्गात गेला असता. स्वर्ग का नर्क कोणी बघितलेला आहे? परंतु ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान केला आहे तो त्यांनी केला आहे, तो ठरवून केलेला आहे. महाराष्ट्रात राज्यपाल ते होते ते सुद्धा ठरवून अपमान करायचे, म्हणजे थोर पुरुषांचा महाराष्ट्र देशाचा अपमान करायचं हे भाजपचं षडयंत्र आहे. कमी दाखवायचे त्यांना छत्रपती शिवरायांना, बाबासाहेब आंबेडकरांना, शाहू फुले आंबेडकरांना, ती षडयंत्र आहे आणि ते मुद्दामून बोललेलं आहे, ते चुकून झालेलं नाही. म्हणून आज त्यांचा धिक्कार करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाने आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे.